Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय जनता पार्टी इचलकरंजी व अथायु मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल कोल्हापूर वतीने घेण्यात आलेल्या मोफत हृदयविकार व मूत्रविकार तपासणी व ऑपरेशन शिबिर संपन्न. या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन माजी आमदार सुरेश हाळवणकर व शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी केले होते. याला प्रतिसाद देत उत्स्फूर्तपणे आरोग्य शिबिरामध्ये इचलकरंजीसह कमनूर, खोतवाडी, तारदाळ, कोरोचीसह सुमारे बाराशे अडतीस रुग्णांनी नोंदणी झाली होती. त्यापैकी चोपन्न रुग्णांची सरकारी योजनेतून ऑपरेशनची शिफारस, एक हजार अठरा रुग्णांची ब्लड प्रेशर, रक्त मधुमेहाची तपासणी करून घेतली, तर एकशे नऊ रुग्णांची ईसीजी करण्यात आली. सदुसष्ट रुग्णांनी मूत्रविकार तपासणी केली. सकाळी शिबिराचे उद्घाटन जवाहर छाबडा यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन, पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इचलकरंजी व इचलकरंजी परिसरातील रुग्णांची सेवा निस्वार्थपणे व निडरपणे केली. मोठा लहान असा भेदभाव न ठेवता कायमच सामाजिक कार्यासह विविध प्रकारच्या आरोग्य सेवा दिल्या. इचलकरंजीसह ग्रामीण भागातील लोकांची सेवा करण्यामध्ये खूपच धन्यता वाटते. याच्या सेवेत खरा आनंद व परमार्थ मिळतो असे प्रतिपादन केले. यावेळी अशोक स्वामी, अध्यक्ष वस्त्रोद्योग महासंघ, जिल्हा उपाध्यक्ष मनोज हिंगमेरे, प्रसाद खोबरे, मनोज साळुंखे, जयकुमार काडाप्पा, पांडुरंग म्हातुकडे, राजेश राजपूत, दीपक पाटील, उमाकांत दाभोळे, महेश पाटील, शुभम बर्गे, मारुती पाथरवट, अनिस मालदार, मनोज तराळ, नामदेव सातपुते, सचिन माळी, प्रमोद मळगे, प्रवीण बनसोडे, हेमंत वरुटे, सागर कचरे, सुधीर पाटील, अर्जुन सुतार, शिवानंद रावळ, सौ नीता भोसले, पूनम भोसले, नागुबाई लोंढे, अमिता बिरंजे, संगीता घोरपडे, दीपक कडोलकर, राजेंद्र पाटील, राजू भाकरे, चिदानंद कोटगी, सुनील कोरवी, अरविंद चौगले, अरविंद शर्मा, ऋषभ जैन, प्रवीण पाटील, मनोज जाधव, मोहन कुंभार, तुषार टेकाळे, गणेश पिस्के, प्रदीप कांबळे, भगवान बरगाले, जलानी टाकवडे उपस्थित होते. अथायु मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल कोल्हापूरचे तज्ज्ञ डॉक्टर आनंद सातपुते, डॉक्टर अनुजा पाटील, हॉस्पिटल व्यवस्थापक मदन गोरे यांच्यासह मेडिकल स्टाफचे आभार भारतीय जनता पक्षाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन आभार व्यक्त करण्यात आले. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
आज इचलकरंजी शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने तसेच अथायु हॉस्पिटल यांच्या विद्यमान विद्यमानाने इचलकरंजी शहरामध्ये आरोग्य शिबिर भरवण्यात आले आहे. या आरोग्य शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या इचलकरंजी शहरामध्ये प्रोस्टेट हा भाग किंवा हे जो आजार आहे तो आजार इचलकरंजीत भरपूर संख्येमध्ये हा आजार आहे आणि ह्या आजाराचं ऑपरेशन अत्यंत अ, महाग आहे आणि ह्या ऑपरेशनचं <clears throat> हे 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 ऑपरेशन अ, ह्या अथायु हॉस्पिटलमध्ये मोफत केलं जाणार आहे. तसेच जे
अथायु हॉस्पिटल आणि भारतीय जनता पार्टी इचलकरंजीच्या वतीनं या ठिकाणी मोफत ज्या प्रोस्टेट आणि अ, हा हार्ट पेशंटच्यासाठी अ, या ठिकाणी मोफत अ, शिबिर उपचार अ, या ठिकाणी आता अमृतमामा तसेच अ, राजू राजपुते पाटील साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि या ठिकाणी नागरिकांनी चांगल्या पद्धतीनं गर्दी केलेली आहे आणि या हे उपचार जे आहेत ते आ, मोफत या ठिकाणी जे ऑपरेशन किंवा इतर जे निदान झालेलं असेल त्याच्यावर उपचार हे मोफत केले जाणार आहेत भारतीय जनता पार्टी आणि अथायु हॉस्पिटलच्या वतीनं.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.